सांगितलं आहे की आम्ही तुमचं अकाउंट क्लोज करतोय, कारण की तुम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलेलं नाही आहे. आता हे कधी करायचं होतं, कसं करायचं, एक एम आहे याच्यावर की मला काही जास्त नाही, प्रयत्न करा, त्या हार जीत हा नंतरचा भाग आहे. प्रयत्न तर 21 ते 22 दिवसानंतर मग तर येस ते झालेलं होतं. मग ते ना सोप्या असतात गोष्टी, आपण जास्त किचकट करून ठेवतो.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी कविता marathi मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आजच्या अशा छान किलबिलेटांसोबत तुमचं स्वागत करते. सकाळ सकाळची छान वेळ होती आणि बघा कसा चिव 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 छान आवाज येतोय. आणि इथे माझे टिफिन रेडी झालेले होते. आजच्या टिफिनमध्ये होतं साबुदाणा, थोडासा चिवडा आणि हे होतं पास्ता, कारण की मुलगा सकाळी 7ला गेल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी 7 वाजताच येणार आहे. आणि मस्त गरमागरम चहा. तर सगळ्यांसोबत चहा पाणी झालं, आंघोळ पाणी झालं आणि आजचा दिवसही खूप छान आहे, कारण की श्रावणी सोमवार आहे, त्याचनंतर गोकुळाष्टमीसुद्धा आहे. पण म्हणतात ना की आपल्या घरी कोणाचा जन्म झाला किंवा कोणाचा मृत्यू झाला तर आपण पूजेकडे अजिबात जात नाही. तर तसंच काहीसं माझा हा पूर्ण श्रावण गेलेला आहे. त्यामुळे आजचा श्रावणी सोमवारसुद्धा मला करता येणार नव्हता, त्यामुळे थोडीशी खंत वाटते, पण आता काय करणार, त्याला काही करू शकत नाही. तर आंघोळ पाणी झाली आणि मस्त असं घरामध्ये छान वातावरण व्हावं त्यासाठी कापूर तर मी नक्कीच लावते आणि दुरून का होईना आपल्या देवांना नमस्कार करून घेते की क्षमा असावी, आजही तुमची पूजा अजिबात करता येत नाही आहे त्यासाठी. तर ठीक आहे, आजचा दिवस असाचही. त्यानंतर आंघोळ पाणी सगळं झाल्यानंतर मग मी येते, माझं थोडंसं स्किन आहे आजकाल जरा सगळेच प्रॉब्लेम सुरू झाल्यामुळे स्किनची खूप जास्त वाट लागलेली आहे. पण ठीक आहे, जसं आपण रोज जे करतो ते केलंच पाहिजे. त्यामुळे मी इथे आता जे आहे माझं निव्याचं लोशन आहे ते मी लावते आंघोळ झाल्यानंतर थोडंसं सॉफ्ट राहण्यासाठी. त्यानंतर सनस्क्रीन वगैरे असं मी सध्या तरी काहीच लावत नाही आहे, कारण की मला नाही जायचं आहे बाहेर. आणि आजचं वातावरण म्हणजे आजचं काही सध्याचं वातावरणसुद्धा असं आहे की खूप ढगाळ आहे, खूप गरमी जास्त होते, त्यामुळे मी ते टाळते लावणं, म्हणून ते नाही लावत आहे मी आता. फक्त आपलं हे लावायचं लोशन, थोडंसं लिपस्टिक, आपल्याला जी गोष्ट आवडते ती नक्कीच केली पाहिजे. तर इथे मी लोशन आणि लिपस्टिक लावते, तर कोणाकोणाला काजळ लावणं खूप जास्त आवडतं, तर जे तुम्हाला आवडतं ना ते नक्की करा, जेणेकरून आपल्याला छान वाटलं पाहिजे. बस हा एक जास्त मोटिव्ह असला पाहिजे आपला सगळ्यात महत्त्वाचा. त्यानंतर आज केस धुतले आहे, छान असे बांधून ठेवले. बांधून ठेवल्यामुळे काय होतं, ते पाणी जास्त गळत नाही आणि त्या कापडमध्ये चांगलं सोक होतं आणि केस बऱ्यापैकी व्यवस्थित हे होतात, सुकतात असं माझं मत आहे. त्यामुळे आणि केस गळतसुद्धा नाही जास्त घरामध्ये, त्यामुळे मी बांधून ठेवते. त्यानंतर आपण जे काही आहे ते काय म्हणतं, एक लोशन आहे, <laughs> सिरम आहे, सिरम तर मी सिरम इथे लावलेलं आहे. आता बघा मला त्याचं नावसुद्धा आठवत नाही आहे, मी कितीतरी वर्षापासून लिवॉन, येस, लिवॉनचं जे सिरम आहे ना ते मी इथे अप्लाय करते, जेणेकरून केस ना खूप गुंतत नाही आणि खूप छान सिल्की होऊन जातात. त्यानंतर असा लहानपणी लावायचा तसा हेअरबँड लावून घेतलेला आहे आणि आता मग म्हटलं चला आपल्या कामांना सुरू करूया. घरात जर शांतता असेल तर आपली कामं करायला जरा आपला फोकस राहतो की येस आपल्याला काय करायचं आहे.
तर इथे तुम्हाला दिसत आहे 2-3 पिशव्या मी सगळ्या काढल्यात, कारण की आम्ही गेल्या 2-3 दिवसामध्ये जमा केल्या आहेत प्रत्येकीच्या घरातून. ते काय कसं आहे ते तुम्हाला सांगेनच. आणि आता मी ते सगळं एकदा लावून घेते. तर हे सगळे आहेत ना ते गाऊन आहेत. आणि आता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे माहीतच असेल तर श्रावण सुंदरी जे माझा कॉन्टेस्ट सुरू आहे त्यामध्ये थर्ड राऊंड आहे, त्यामध्ये आम्हाला गाऊन घालायचं आहे. तर माझ्याकडे ह्या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे मी मैत्रिणींना सांगितलेलं होतं. तर फक्त 3 मैत्रिणींना सांगितलं तर जवळजवळ माझ्याकडे 7 ते 8 गाऊन जमा झालेत. अजून बाकीच्यांना सांगितलं तर किती गाऊन जमा होतील, त्यामुळे सध्या कोणाला सांगितलंच नाही. मी म्हटलं थांबा. त्यातले पण असे की अजून त्यांच्याकडे भरपूर आहेत, ते म्हणाले घेऊन जा. मी म्हटलं नको, आधी मला इतकं होऊ द्या, मला करू द्या, मला थोडंसं सेटल होऊ द्या माझ्या डोक्यामध्ये की आपल्याला काय नक्की घालायचं आहे आणि कुठल्या पद्धतीचं घालायचं आहे. तर त्याच्यानंतर जे पटलं तर ठीक, नाही पटलं तर म्हटलं मी नंतर येईन आणि बरं तुमच्याकडनं घेऊन जाईन. तर मी हे सगळे असे छान अंगावर लावून बघत होते. तुम्ही मला सांगायचं कुठला चांगला दिसतोय ॲज अ गाऊन. मला याच्यातलं खरं सांगू तर मला काहीच कळत नाही, हा आता इंडियन आहे की वेस्टर्न आहे, थोडासा गोंधळ आहे माझा, तर ठीक आहे. आणि सोबत सोबत मैत्रिणीने का हे सुद्धा दिले, ज्वेलरी म्हणतात त्याला, याच्यावर ही ज्वेलरी सूट होणार ती घेऊन जा, ही ज्वेलरी सूट होणार तू घेऊन जा. तर मैत्रिणींचं प्रेम बघून खूप खूप भारी वाटलं की येस, फक्त एक म्हणायची देरी असते आणि सगळा पिटारा आपल्यासमोर उघडा होतो. असं कसं शक्य असतं ना की किती मोकळ्या मनाने आपल्या मैत्रिणी सगळं देऊन टाकतात की की हे पण घाल, ते पण घाल, ते पण घाल. तर असं मनमोकळेपणा मैत्रिणींमध्ये आहे, त्यामुळे खूप चांगलं वाटतं की येस, चांगला सपोर्ट करणाऱ्या मैत्रिणी आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे अरे वा कविता छान करतेस, जा जा पुढे जा, असं म्हणून तर खूप भारी वाटतं जरा.
तर तुम्ही बघितलं तर माझ्याकडे इतके गाऊन आले, 1 2 3 4 5 6 7, 7 गाऊन आहेत. आणि अजून पण मैत्रिणी म्हणतात की आमच्याकडे आहे, घेऊन जा. आता जास्त बघितलं ना की आपण खूप कन्फ्यूज होतो, त्यामुळे मी म्हटलं नको, सध्या मला इतका ट्राय करू द्या, याच्यातलं कुठला होतोय कुठला नाही होत आहे. बघा वेट लॉसचा एक फायदा पण हा खूप मस्त झाला की ह्यांचे गाऊन मला होत आहेत, नाही तर खरंच सांगते माझं वेट थोडं जास्त होतं ते कदाचित मी याच्यात फिट आली नसते, पण थोडंसं वेट लॉस झाल्यामुळे मी आता याच्यामध्ये फिट येते. सगळ्या गोष्टी ना अचानक छान जुळून आल्यात. त्या कोणत्या कोणत्या आहेत मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेनच, आजच्या व्हिडिओत नाही, कारण की खूप सारे ना ह्या सगळ्या जर्नीमध्ये वेगवेगळेच प्रकार सुरू होते, कधी जायचं की नाही जायचं, असं खूप सारं. ठीक आहे, तो विषय नंतरचा. तर मैत्रिणींनी मग असे मला दिलेले आहेत हे गाऊन, सोबत मला ज्वेलरी पण दिल्या, म्हणाले याच्यात तुला जे वाटेल ते घेऊन जा. अजून त्यांच्याकडे भरपूर पिटारा आहे आणि असा एकही गाऊन माझ्याकडे नाही, कारण की नाही होत घालणं माझं, किंवा असे कुठले फंक्शन्स नसतात की मी त्यामध्ये असं काही गाऊन घालेन, त्यामुळे कधी परचेस करायचं कामच नाही पडलं. तर आता याच्यातला ना सगळे एक दोन तर मी ट्राय करून बघितलेले आहे, एक दोन मी ट्राय करणार आहे आणि याच्यातला कुठला घालायचा आहे फायनलसाठी आता ते मला ठरवायचं आहे, कारण फायनलला गाऊन आणि साडी हे दोन ऑप्शन आमच्याकडे आहेत. ऑप्शन नाही आहे, हे दोन आहेतच, कारण की तिथे साडीवर एकदा होणार आहे डान्स आणि रॅम्प वॉक असं काहीतरी आहे वाटतं, आणि त्यानंतर पूर्ण ग्रुपचं, आणि त्यानंतर होणार आहे पूर्ण गाऊन घालून व्हायचं. आणि जे शेवटची ट्रॉफी सेरेमनी जी असते ना, जी ट्रॉफी वगैरे देतात जे काय, ते गाऊनवरच होतं, कारण की मागच्या वर्षीचे फोटो पूर्ण गाऊनवरचेच होते.
तर म्हणून जर आपल्या हातात ट्रॉफी आली तर छान गाऊन घातलेला असावा. आता बघा, मी पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. मी मागच्या 2 वेळेस ना असं होतं की ठीक आहे, ओके, झालं तर झालं, नाही झालं तर नाही. आता पण तेच आहे. पण चला अजून एक असं की नाही होईल, काहीतरी होईल, आपण 3मध्ये आपला नंबर लागला तर लागला या हिशोबाने. पण ही सगळी जर्नी मला एन्जॉय करायची आहे, त्यामुळे मला असं वाटतं की परफेक्ट असावं. आणि त्यातल्या त्यात आता फायनलमध्ये आमचं जे मेकअप आणि हेअर आहे त्याचं सगळ्यात जास्त टेन्शन होतं मला, कारण की नाही येत तेवढं चांगलं मला. तर माझा विचार होता की मी केस ना स्ट्रेटच करून घेते, तसे मला खूप दिवसापासून करायचे होते, मला या इव्हेंटसाठी कामी येईलच. पण हे विचार केला, रविवारपर्यंत मी जाणार होते आणि त्याच्या आधीच त्यांचा मेसेज आला की मेकअप आणि हेअर असेल ते आमच्याकडून असणार आहे. लॅक्मे स्पॉन्सर आहे त्या सगळ्या पूर्ण कार्यक्रमासाठी. तर तिथे लॅक असल्यामुळे मेकअप आणि हेअर हे लॅक्मेचं असणार आहे. तर मी म्हटलं मग कशाला परत आपण खर्च करावा, करू दे त्यांना आपल्या केसावर काय काय करायचं आहे ते कर कर, असं कर तसं कर, जे काय करायचं करू द्या. म्हणून तो पूर्ण विचार तो परत ड्रॉप केला. फक्त आपल्याला कपडे आणि ज्वेलरी घेऊन जायची आहे, बाकी जे काय असेल ते मेकअप त्यांचं आहे. आणि आता आमचं 2 दिवसानंतर ग्रूमिंग सेशन सुरू होणार आहे. तेही एक शाळा असल्यासारखं आहे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, आणि 3 ते 4 दिवसाचं आहे. तर तोही भाग खूप मजा येणार आहे एन्जॉय करायला. तर काहीतरी नवीन तर नक्कीच शिकायला मिळणार आहे आम्हाला. आतापर्यंतच्या जर्नीत तरी शिकायला मिळालं नाही. आता आम्हाला थर्ड राऊंडची ना तितकी जास्त, मला तरी थर्ड राऊंडची तितकी जास्त आता भीती वाटत नाही आहे, कारण की 2दा रॅम्प वॉक झाला आहे, एकदा डान्स झालाच आहे आपला करून. तर आणि आता क्वेश्चन आन्सर राऊंड आहे. आता फक्त काय छान नटायचं आहे, परत थोडंसं I think ramp walk करायचं आहे. क्वेश्चन आन्सर राऊंड आहे तो खूप महत्त्वाचा आहे, त्याच्या उत्तरावर आपलं काय ते पुढे ठरणार आहे. पण आता ते क्वेश्चन काय विचारतील आणि काय आपण त्यावर उत्तर देणार हे सगळं ऑन the spot ठरणार आहे. त्याची तयारी आपण कायच करणार, आपल्याला किती नॉलेज आहे, आपण किती अवेअर आहोत आजच्या सगळ्या गोष्टींमध्ये, आपल्याला माहिती आहे की नाही. I think ह्या सगळ्या गोष्टीवर असेल किंवा अजून काही गोष्टी, तर तिथे बुद्धिमत्ता चेक होईल. आता जी होईल ती होईल, बघू किती बुद्धी आहे असं टाईपमध्ये. तर म्हणून मी आता सगळे एक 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 ट्राय करून बघते. तर याच्यातला कुठला घालावा असा प्रश्न आहे. त्यातल्या त्यात फर्स्ट नंबरवर हा आहे माझ्या दृष्टीने, त्यानंतर सेकंडवर हा आहे, थर्डवर हा आहे आणि फोर्थ आणि फिफ्थवर हा आहे. पण त्या दोनपैकी एक होणार नाही कदाचित असं आहे. तर चला आता मी तुम्हाला घालून तर दाखवणार नाही, कारण की मला पूर्ण लुक शेवटचा तुम्हाला दाखवायचा आहे की फायनली मी कुठला गाऊन घातला आणि मी कशी तयार झाली, हे सगळं तुम्हाला छान असं व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल शेवटच्या. तर आता सगळं प्रिपरेशन करून घेते काय आहे ते आणि घालून बघते. आणि हां, अजून एक गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करायची. थांबा, हे सगळं होऊ द्या, मी तुमच्यासोबत शेअर करते. हॅलो, तर ही उशी बघा, ही उशी ना आमच्या समोरची नेशना राहते ना, तिच्या बहिणीने स्पेशली बनवून दिली. किती सुंदर बनवली आहे ना. मी नेशनाच्या घरी बघितलेली, तिला म्हटले यार तुझ्या ताईला सांग ना मला पण बनवून द्यायला, हवं तर आपण पे करूया. त्या असं काही बिझनेस वगैरे करत नाही, पण त्या घरीच असं बनवतात, त्यांना खूप हौस आहे. तर किती सुंदर बनवली आणि त्यांनी आम्हाला एक छोटंसं गिफ्ट म्हणून दिली आणि मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे. ते पुढे मागे जर मला वाटलं असं 4-5 बनवायचं तर मी नक्की त्यांच्याकडनं बनवून घेईन, पण पैसे देऊन बनवून घेईन आणि वेगवेगळ्या रंगांमध्ये, कारण की ही सोफ्यावर खूप सुंदर दिसणार आहे. नॉर्मल आपल्या चौकोनी उशांपेक्षा या उशां किती सुंदर दिसते, खूप मस्त आहे.
तर ठीक आहे, मी तुम्हाला गुड न्यूज देणार होते. तर गुड न्यूज अशी आहे की मी तुम्हाला आधी सांगितले की नाही माहिती नाही की प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तो माझ्या चॅनलमध्ये प्रॉब्लेम झालेला होता हे तुम्हाला मी सांगितलेलं होतं. तर तो प्रॉब्लेम का झाला होता हे तुम्हाला सांगते. आणि 21 दिवसासाठी माझं 21 ते झाले म्हणजे महिन्याभरासाठी पूर्णपणे चॅनल बंद होतं. त्याच्यावर डॉलर वगैरे काही येत नव्हतं, कुठलीच ॲड त्याच्यामध्ये लागत नव्हती. त्यामुळे जे काही पैसे आहे ना ते काही वाढत नव्हते आणि काहीच होत नव्हतं, पूर्णच बंद झालेलं होतं. तर मग ह्या सगळ्या गोष्टी चेक करता करता असं आम्हाला कळलं की जेव्हा आपलं व्हेरिफिकेशन होतं, जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होतं, तेव्हा जी सेकंड स्टेप असते ना त्याच्यामध्ये आपल्याला एक पिन येतो, आपल्या घरी येतो, तेव्हा ते आयडेंटिटी काय म्हणतात त्याला ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं, तेव्हा तो आपल्याकडे पिन येतो, बरोबर. त्याचबरोबर तिथे आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसुद्धा असतं. त्यामध्ये आपल्याला पॅन कार्ड, हां येस, पॅन कार्ड द्यायचं असतं, कारण की इथे वाटतं आधार कार्ड व्हॅलिड नाही आहे यूट्यूबमध्ये, तर आधार कार्ड इथे कुठेच लिंक होत नाही. पॅन कार्ड तुम्हाला पॅन कार्डचा नंबर किंवा अजून आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी पासपोर्ट वगैरे जे काय असेल ना ते सगळं इथे तुम्हाला सबमिट करायचं असतं. तर खरं सांगू तर मला आठवतच नाही आहे की मी हे तिथे सबमिट केलं होतं की नाही. मला खरंच बिलकुल आठवत नाही आहे किंवा माझं त्याच्याकडे लक्षच गेलं नाही, कारण की शक्यतो मी जेवढे व्हिडिओ बघितले ना की पिन आला, पिन आला, पिन आला या हिशोबाने होते. आणि जे सेकंड स्टेप होती तर ती त्या हिशोबाने होती की असं असं करा तर तुमचा पिन येईल आणि ॲड्रेस तुम्हाला परफेक्ट पाहिजे, म्हणजे कुठलेही पेमेंट जे असेल ते या ॲड्रेसवर येणार किंवा अजून काहीतरी. तर हा सगळा गोंधळ होता की त्या गोष्टीकडे कधी लक्षच गेलं नाही आहे की आपण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलं आहे की नाही. त्यावेळेस तिकडून अप्रूव्ह झालेलं होतं, सगळं झालं, मॉनिटाईज झालं, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आता हे 1-1.5 वर्षापासून सुरू होतं की चला झालं आहे आपलं मॉनिटायझेशन आणि तळे तळे थेंबे थेंबे तळे साचे असं सगळं <laughs> सुरू होतं. पण नंतर एक दिवस असा आला, त्याच्यामध्ये सांगितलं आहे की आम्ही तुमचं अकाउंट क्लोज करतोय कारण की तुम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलेलं नाही आहे. आता हे कधी करायचं होतं, कसं करायचं होतं हे तर आपल्याला माहीतच नाही. खूप जणी अशा असतील की ज्यांनी YouTube channel सुरू केले, सगळं झालं आहे आणि हे असं कुठेतरी गोंधळ झालेला आहे. खूप मैत्रिणी असतील. तर मग तर टेन्शनच आलेलं होतं. त्यामुळे सगळं मी कुठे व्हिडिओ टाकले नाही, एखाद महिना मी पूर्ण व्हिडिओ टाकला नाही आहे कदाचित, कारण त्याच्या आधीपासून थोडं थोडं माझं स्लो मोशनवर झालेली होती मी. तर असं झालं आणि हे झाल्यावर तर अजूनच डोकं फिरलं माझं. तर म्हटलं अरे यार करायचं काय, 1-2 दिवस तर फुल रडली मी अक्षरशः, मी खोटं नाही सांगणार, मी रडली की अरे 2 वर्षापासून काम करते, माझं एक एम आहे याच्यावर की मला काही जास्त नाही आहे, तर मला एक पेमेंट तरी मला यूट्यूबकडून घ्यायचाच आहे, भले त्याला कितीही वर्ष लागो. कारण की मी खरं सांगते, मी हे यूट्यूब जर्नी आहे ना मला आनंद मिळतो म्हणून सुरू केलेला आहे आणि माझ्या सगळ्या गोष्टी इथे सेव्ह आहेत या दृष्टीने सुरू केलेला आहे. मला पैसा अजूनही मिळालेला नाही आहे आणि मला त्याचं काही असं विशेष वाटतही नाही, पण एक एम आहे, जसं म्हणतात ना की एक गोष्ट तरी आहे. तर माझं एक गोष्ट अशी होती की मला एक पेमेंट तरी या यूट्यूबकडून घ्यायचं आहे. बाकी पुढचं नाही झालं काय झालं तरी मला काय हरकत नाही. मला कोलॅबरेशन येत असतात, मी कोलॅबरेशन करते, तर त्या गोष्टी मला बऱ्या वाटतात. परत माझ्या सगळ्या मेमरी इथे सेव्ह आहेत, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्या वाटतात. आणि मस्त म्हातारी जेव्हा होईल तेव्हा मी माझेच व्हिडिओ बघून मस्त माझा विरंगुळा करेन किंवा मी माझ्या पुढच्या जनरेशनला माझे सगळे व्हिडिओ दाखवेन. तर हा सगळा माझा मनापासूनचा मोटिव्ह आहे, बाकी माझा काहीच नाही आहे. आणि हां, माझ्या आयुष्यात जे काही घडतं त्या सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या शेअर करते तुमच्यासोबत की तुमच्यासोबत काय फंबल होतं आहे आणि की त्याच्यातून काही चांगल्या गोष्टी तुम्हाला शिकता येईल तर नक्की शिका, कारण की खूप बदल होतो आपल्यात आणि तो कसा झाला, तो का करावा, ह्या सगळ्या गोष्टी ना खूप छोट्या आहेत, पण कोणीतरी सांगणं तेवढं गरजेचं असतं असं मला वाटतं. आणि त्याने काहीतरी बदल आपल्या आयुष्यात घडतो, प्रत्येकीच्याच आयुष्यात. मी आता असं म्हणेन की तुम्ही कुठल्याही एज ग्रुपमध्ये काहीही करा, बिंदास करा, प्रयत्न करा. त्या हार जीत हा नंतरचा भाग आहे, प्रयत्न तर करून बघा. तर ही एक गोष्ट मी शिकलेली आहे, तर ही मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन आणि मी ही करत आहे तुमच्यासोबत आता. तर ती खूप जणींना बरं वाटतं की येस, आपण एखादी गोष्ट केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की आपण याच्यामध्ये चांगले आहोत की वाईट आहोत. त्याचप्रमाणे यूट्यूबमध्ये मी सुरू केलं आहे, आता मी याच्यात चांगली आहे की वाईट आहे हे नंतरचा भाग आहे, पण माझं माझं छान वाटतंय मला. त्यामुळे कॉन्फिडन्स खूप जबरदस्त वाढलेला आहे या यूट्यूबमुळे. मी तर एवढं सांगेन, मी इतकी पटकन शेअर करणं किंवा असा काही स्वभाव नव्हता माझा. आता बऱ्यापैकी खूप चेंज झालेली आहे, म्हणजे माझ्यातला चेंज इतरांना सुद्धा दिसतो, म्हणजे बराच चेंज झालेला आहे. तर चला तो भाग वेगळा. तर मग ते असा प्रॉब्लेम झालेला होता. तर त्याच्यानंतर मग सगळं बंद झालं. मग आम्ही सगळे आपले जे काही आहेत सगळे सर्च केले की बाबा काय, कोण काय सांगते, कोण काय सांगते, कोण काय सांगते, असं करता करता मग कळलं की येस, हे 21 दिवस जर त्यांनी म्हटलेले आहे ते 21-22 दिवसानंतर ते आपोआप ओपन होईल. तुम्ही जे काय आहे ते तुम्ही तिकडे सबमिट करा आणि तुमचं परत नॉर्मल जसं व्हायचं ते होईल. म्हणून मग पहिले 5-6 दिवस असे गेले थोडेसे, नंतर विचार केला की ठीक आहे चला जाऊ दे, होईल म्हणतायत ना तर आपण आपला प्रयत्न करूया, जर झालं तर ठीक, नाही झालं तर मग मी गिवअप करायचं ठरवलेलं होतं की ठीक आहे, जर नाहीच झालं तर सोडून द्यायचा विषय आणि व्हिडिओ टाकायचे फक्त आपल्यासाठी, त्याच्यामधून इन्कम तर काय होणार नव्हती, म्हटलं आपल्यासाठी. तर हा विचार करून सुरू ठेवलेलं. परत मी एक व्हिडिओ बघा मध्ये टाकला होता की जर झालं तर ठीक, नाही तर मग पुढे बघू. तर 21 ते 22 दिवसानंतर मग मी आता आपल्या डोकं तर चालतंच जास्त ना, म्हणून मी तिथे गेली आणि बघितलं तर येस ते झालेलं होतं. मग तिथे आलं होतं ऑप्शन की हे हे सबमिट करा. मग आम्ही ते सगळं सबमिट केलं आणि नॉर्मली माझा चॅनल आता सुरू झालेला आहे. म्हणजे त्याच्यावर डॉलर झाले, सगळं झालं. सगळ्याचा ग्राफ म्हणाल ना, ज्यांचं ज्यांचं मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल, त्याच्यामध्ये बघा 4 चौकोन आहेत, तर त्याचा सगळ्याचा ग्राफ म्हणाल ना तर पूर्ण डाऊनमध्ये आहे. मी सगळ्या ॲरो खाली आहेत माझे, कारण की एक दीड महिना झाला आहे, सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण असं दोनदा झालेलं माझ्यासोबत की हे सगळे ॲरो ना डाऊन झालेले. परत सगळे व्हिडिओ टाकून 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 त्याला सगळे ग्रीन केले. जेव्हा ते ग्रीन असतात ना तेव्हा मला जरा शांती वाटते की येस बरं चाललंय, बरं चाललंय. पण जेव्हा डाऊन असतात ना तेव्हा थोडंसं टेन्शन येतं. तर हे तिसऱ्यांदा आहे जे मी आता परत प्रयत्न सुरू केलेला आहे, पण मी करत राहणार, मला छानच वाटतं. तर ही जी गुड न्यूज होती की येस माझं चॅनल परत व्यवस्थित सुरू झालं आहे. तुम्ही जर आता एकदम मॉनिटाईज तुमचं चॅनल होत असेल ना तर प्लीज त्याकडे लक्ष द्या, आयडेंटिटी व्हेरिफिकेशनकडे लक्ष द्या. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन आणि ॲड्रेस व्हेरिफिकेशन या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे, नाहीतर पुढे जाऊन असा काहीतरी प्रॉब्लेम होतो. आणि मला वाटलेलं की ह्या माझ्यासोबत झालेला आहे, तर नाही, असं खूप जणांसोबत झालेलं आहे. आणि मग त्यांचं कधी चांगलं झालं आहे, कधी वाईट झालं आहे. कारण की या पूर्ण दिवसांमध्ये ना मी हेच बघत राहायची की काय चाललं आहे, कोण काय म्हणतंय, कोणाचं काय झालं आहे का सोल्युशन, कोणाचं कसं झालं आहे. खूप प्रयत्न करून बघितले. नंतर एका ठिकाणी थांबली आणि कळलं की येस हे होऊन जाईल, तुम्ही थांबा, धीर धरा. म्हणून मग मी ते सगळं सोडून थांबायचं ठरवलं आणि म्हटलं बघूया, हो झालं तर ठीक, नाही तर मग आहेच आपलं डिसिजन जे आहे ते.
पण ते जर त्यांनी तसं लिहून दिलेलं असेल तर ते होतं 21 ते 22 दिवसानंतर. तर तुम्ही थांबा, एकदम काही कुठलीच बटणं दाबत बसू नका किंवा काहीच करू नका, नाहीतर त्याने अजून प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तर जसं आहे तसं राहू द्या, तुमची मेहनत जी आहे ती सुरू ठेवा, जेणेकरून पुढे जाऊन त्याचा तुम्हाला फायदा होईल. हे सगळे व्हिडिओ आता टाकलेले व्हिडिओ काय माहिती हे सगळं व्यवस्थित झाल्यावर पटकन व्हायरल वगैरे झाले तर सांगता येत नाही ना, मग त्याच्यामध्ये व्हिडिओ वगैरे तुम्ही जसे टाकताय तसे टाकत राहा, काही ना काही नक्कीच त्याच्यातून चांगलं होईलच. तर हा एक माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि आता जीवात जीव आलेला आहे, बरं वाटतंय. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. परत श्रावण सुंदरी पटकन सुरू झाली. त्याच्यानंतर माझ्या जर्नीमध्ये पण काही वेगवेगळे प्रॉब्लेम्स होते, ते थोडे थोडे सॉल्व्ह झाले. तर जरा गाडी लाईनवर आहे, <laughs> बरी वाटते. आणि काय काय आहे ना ते मी नक्की शेअर करेन. आणि वेट लॉसबद्दल म्हणाल ना तर हो, मी तरी नाही म्हटलं तरी 5 ते 6 किलो वेट लॉस केलेला आहे. कारण की ज्यांना दिसते, आता जे रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना थोडाफार फरक दिसतो. आणि हो, झालेला आहे फरक, खूप जास्त मेजर नाही झाला, त्यामुळे मला काही शेअर मी केला नाही. माझं असं एम होतं की जरा ड्रास्टिक चेंज झाला ना तर मी शेअर करेन. पण आता मला दोघी तिघींनी विचारलं, तू झालं आहे ना तुझा वेट लॉस, तर आम्हाला पण शेअर कर म्हणून. तर खूप बेसिक गोष्टी मी केलेल्या होत्या, त्या तुमच्यासोबत नक्की एका व्हिडिओसोबत मी शेअर करेन, डिटेलमध्ये शेअर करेन. आणि काय आपण प्रत्येक जर्नीतून शिकतो म्हटलं ना, त्याचप्रमाणे ह्या जर्नीतून सुद्धा काही नवीन गोष्टी मलासुद्धा कळल्या, ज्या आपल्याला खूप बेसिक आहेत पण आपण कधीच त्याकडे लक्ष देत नाही. खरं सांगायला गेलं ना, सोप्या असतात गोष्टी, आपण जास्त किचकट करून ठेवतो. तर असं मीही केलेलं आहे आणि आता खूप जणी करत असतील किंवा नसेल करत तर खूप चांगलं आहे, पण आम्ही थोडे लेट म्हणून <laughs> लेट कळलं, तर असं झालेलं आहे. तर ठीक आहे, बघूया, ते नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, मलाही आवडेल तुमच्यासोबत शेअर करायला. तर आता मी गाऊन सगळ्याचे ट्राय करून बघितले, ज्वेलरी पण थोड्या थोड्या कधी घालून बघा, तर किती नाही म्हटलं तरी शेवटपर्यंत थोडी ना थोडी धाकधुकी असते. तर ठीक आहे, बघूया चला काय काय होतं ते. तर आजचा व्हिडिओ इतकाच, कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि मी खूप जास्त बडबड केलेली आहे तर प्लीज जरा ऐकून घ्या आणि मला सपोर्टसुद्धा करा प्लीज. चला bye, take care, be safe always, आणि प्लीज लाईक शेअर कमेंट आणि subscribe to my channel. Bye.